आणि सुरेश धस यांनी अखेर प्राजक्ता माळी यांची जाहीर माफी मागितली आहे. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ काढल्याचं सुरेश धस यांनी या प्रकरणी म्हटलंय. प्राजक्ता माळी यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेनंतर राजकीय आणि कला क्षेत्रातून तिला खंबीर पाठिंबा मिळाला. सुरेश धस यांच्या विरोधात कारवाईचा बडगा उगारण्यात आला आणि दुपारपर्यंत माफी मागणार नाही असं ठामपणे म्हणणारे सुरेश धस हे अवघ्या 4 तासामध्ये दिलगिरी व्यक्त करते झाले. संतोष देशमुख प्रकरणावरून फोकस दुसरीकडे वळू नये म्हणून सुरेश धस यांनी माफी मागण्याचा निर्णय घेतलाय का? बघूयात हा रिपोर्ट.
प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं, काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी.
कृपया हे बघा, जे काही झालेलं आहे त्याला मी सामोरं जायला तयार आहे.
अभिनेत्री प्राजक्ता माळीने सुरेश धस यांच्याकडून जाहीर माफीची मागणी केली. सुरेश धस काही केल्या माघार घेण्याच्या तयारीत नव्हते, त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला वेगळंच वळण आलं होतं. राजकीय आणि कला क्षेत्रातून सुरेश धस यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेण्यात आला. यानंतर सुरेश धसांनी माघार घेत प्राजक्ता माळीची जाहीर माफी मागितली आहे.
प्राजक्ता ताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो.
प्राजक्ता माळीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन कारवाईची मागणी केली होती. यानंतर आता राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरही ॲक्शन मोडमध्ये आल्या. प्राजक्ता माळीच्या तक्रारीचा अर्ज मुंबई आणि बीड पोलिसांना पाठवण्यात आलाय. पोलिसांचा अहवाल मिळाल्यानंतर पुढील कारवाईचे निर्देश पोलिसांना देण्यात आले.
सायबरच्या माध्यमातून त्यांच्यावरती केले गेलेल्या अश्लील आणि अश्लाघ्य विधानांची चाचपणी व्हावी आणि त्यावरती कारवाई व्हावी. राज्य महिला आयोग आणि मुंबई पोलीस आयुक्तांना पत्राद्वारे निर्देश दिलेले आहेत. संबंधित तक्रार अर्जाची आणि घटनेची चौकशी करावी आणि त्या अनुषंगाने कारवाई करून केलेल्या कार्यवाहीचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा.
अभिनेत्री प्राजक्ता माळीबाबत सुरेश धस यांनी ठाम भूमिका घेतली आहे. प्राजक्ताबाबत केलेल्या वक्तव्यावरून माघार घेण्यासाठी ते तयार नाही. एवढंच नाही तर संतोष देशमुख प्रकरणावरून फोकस दूर होऊ देऊ नका अशी विनंतीही सुरेश धस यांनी केली आहे.
चरित्र हनन केले जात असल्याची तक्रार महिला आयोगाकडे करण्यात आलेली आहे.
कृपया तो विषय संपलेला आहे. जर आपण तो विषय बोलणार असाल तर माझी विनंती, कृपया हे बघा, जे काही झालेलं आहे त्याला मी सामोरं जायला तयार आहे आणि मला वाटतं माझी बाजू अनेकांनी त्या ठिकाणी मांडलेले. कृपया संतोष देशमुख आणि बीड जिल्ह्यामधलं हे झालेलं जंगलराज, संतोष देशमुखचा झालेला अतिभयानक खून याचा फोकस कृपया दुसरीकडे डायव्हर्ट करू नका.
दरम्यान सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंना घेरल्यामुळे महायुतीचीही अडचण वाढली आहे. नव्यानं स्थापन झालेल्या मंत्रिमंडळातून धनंजय मुंडेंसारख्या बड्या नेत्याला डच्चू देणं महायुती सरकारसाठी मोठीच नामुष्की ठरेल. त्यामुळे महायुती सरकारमधले वरिष्ठ नेतेही जपून पावलं टाकतायत. धनंजय मुंडेंना विरोध करणाऱ्या सुरेश धस यांना थांबवणं सध्या भाजप नेत्यांनाही शक्य नाहीये. मात्र प्राजक्ता माळीच्या प्रकरणात भाजप वरिष्ठांनी सुरेश धस यांचे कान टोचलेत.
अशा प्रकाराने वाद चाललेला आहे कुठला तरी दुसरा राजकीय, प्युअरली राजकीय आहे, सामाजिकही आहे, संवेदनशील पण आहे, पण त्याच्यामध्ये अशा काही अभिनेत्रींचं नाव जोडणं, सुरेशजी माझे मित्र आहेत, मी त्यांना फोन करून सांगणार आहे. मी 2 दिवस गुजरातमध्ये प्रवास होतो, ट्राय केला, लागला नाही, आज मी बोलणार आहे. सुरेशजी, कोणाही महिलेची एका अर्थाने नाचक्की होईल, बदनामी होईल असं आपण काही बोलता कामा नये. प्राजक्ता माळीने पण काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे, पण मी सुरेशजींना स्वतः विनंती करणार आहे की बुवा पार्टीचे एक आमदार असूनही तुम्ही हे करतात.
संतोष देशमुख प्रकरणात सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंवरही गंभीर आरोप केले होते. तरीही पंकजा मुंडेंनी सुरेश धस यांना उत्तर देणं टाळलं. मात्र प्राजक्ता माळीच्या प्रकरणात पंकजाताई मैदानात उतरल्या. शक्तीशिवाय कुठल्याही नकारात्मक ऊर्जेचा संहार होऊ शकला नाही. त्रिदेवही थकले की शक्तीचे आवाहन लागायचे. त्रिदेव कोणालाही वरदान द्यायचे आणि शक्ती संहार करायची. दुर्दैवी घटना हे कलयुगातील स्वतःला काहीतरी मिळवण्यासाठी काहीही करणाऱ्यांसाठी खाद्य आहे. भावना कुठे आहेत? चिमुकल्यांचे बलात्कार, पाशवी अत्याचार आणि निर्घृण हत्या थांबवणं शक्य आहे ना? पण कायद्याने, नियमाने. ते राहिलं बाजूला, नुसती चिखलफेक. दुर्दैवानं सॉफ्ट टार्गेट आहे स्त्री आणि तिचे सत्व. काल पाहवलं नाही पवित्र प्राजक्ताची पवित्र फुलं सांडताना. आजची समाजाची जमीन ते धारण करण्यासाठी संवेदनशील आहे, तरी एका शक्तीची दुसऱ्या शक्तीला आपसूक साथ मात्र राहावी, अशी खंत पंकजा मुंडेंनी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. काही गोष्टी अनुल्लेखानं टाळून पुढे जायचं असतं ना. सुरेश धसांना ते जमलं ना प्राजक्ता माळीला. आता सुरेश धसांच्या माफीनाम्यानंतर हे पेल्यातलं वादळ पेल्यातच शमलंय. Bureau report, NDTV Marathi.